नमस्कार, प्रमोद सस्ते पुन्हा एकदा प्रगती चळवळ युट्यूब चॅनलमध्ये सर्व दर्शकांचं पुन्हा स्वागत. आज मराठा आरक्षणावरती काय नेमकी सद्यस्थिती आहे याचा आढावा घेताना तेलंगणा आणि मध्य प्रदेश या राज्यामध्ये ओबीसी आरक्षणावरती काही बातम्या आल्या आणि त्या अनुषंगाने परत एकदा मराठा आरक्षणावरती बोलावं ह्या अनुषंगाने आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्याशी बोलतोय. सद्यस्थितीला स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्याच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि कोर्टाच्या निर्णयावरती सगळ्यांचं लक्ष आहे. माननीय छगन भुजबळ यांचं एक वक्तव्य आलं की आमचं 27% आरक्षण जे आहे ते अबाधित राहो, आमच्या जागा कमी झालेल्या आहेत. दुसरीकडे मध्य प्रदेशमध्ये ओबीसी आरक्षण जे आहे ते 27% पर्यंत वाढवण्यास कोर्टाने नकार दिला स्पष्टपणे. सुप्रीम कोर्टाने आरक्षणावर चाललेल्या हायकोर्टातील 22 याचिकांच्या सुनावण्या थांबवलेल्या आहेत. 75 याचिका ज्या आहेत हायकोर्टातून सुप्रीम कोर्टात ट्रान्सफर केल्या. यातील 22 याचिकांना सुप्रीम कोर्टाने दिशा देण्यात आल्या आहेत. म्हणजे पूर्णतः त्याच्या 22 याचिका आहेत त्यांना स्पष्ट निर्देश देण्यात आले आहेत की 27% आरक्षण जे आहे ते वाढवता येत नाही, 27% पर्यंत हे आरक्षण वाढवता येत नाही. जोपर्यंत सुप्रीम कोर्ट या बाबतीत हिरवा झेंडा दाखवत नाही तोपर्यंत मध्य प्रदेशमध्ये 27% आरक्षण ओबीसीला देता येणार नाही. कमलनाथ सरकार जे मध्य प्रदेशमध्ये आहे त्यांनी हा प्रयत्न 16%वरनं 14%वरनं 27% पर्यंत नेण्याकरता ही मागणी त्यांनी केली होती. आता तेलंगणामध्ये जे सीएम आहेत रेवंत रेड्डी यांनी सामाजिक आर्थिक पूर्ण जो सेन्सस डाटा आहे, शैक्षणिक राजकीय जो जाती जनगणना, तिकडे जाती जनगणना पूर्ण झालेली महाराष्ट्रात अजून झालेली नाही. जे 2024ची जी जाती गणना पूर्ण झालेली आहे त्या डेटाच्या आधारे संविधानिक विशेष संविधानिक तरतुदीचा वापर करून त्यांनी 42% आरक्षणाचं बॅकवर्ड क्लास फक्त मागासलेल्या घटकांसाठी एक विधेयक पास केलेलं आहे. त्याला अजून केंद्राचं जे आहे किंवा राज्य मागासवर्गीय आयोगाची अजून मान्यता नाही. म्हणजे ह्या दोन्ही धर्तीवरती मध्य प्रदेश आणि तेलंगणाच्या धर्तीवरती महाराष्ट्राचा मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवरती येऊन पोहोचलेला आहे. मग आता मराठा आरक्षण हा विषय सध्याची भूमिका आणि भविष्याचा मार्ग ह्या विषयांना जर आपण चर्चा करायचं म्हणलं तर ओबीसी आरक्षणाच्या चौकटीत मराठा समाजाला समाविष्ट करण्याच्या मागणीवर म्हणजे प्रामुख्यानं मनोज जरांगे असो किंवा विनायक मेटे असो, अनेक मराठा समाजाचे जे ज्येष्ठ आंदोलक आहेत त्यांची मागणी प्रामुख्याने मराठा समाजाला ही ओबीसी मध्ये समाविष्ट करण्याचीच आहे. अनेक वर्ष झाली ही चर्चा, आंदोलनं आणि न्यायालयीन प्रक्रिया पार पडत आहेत. मात्र या आरक्षणाला घटनात्मक स्थैर्य मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या तांत्रिक बाबी पूर्ण केल्या जात नाहीत.
म्हणजे नेमकं टेक्निकली आपण कुठे कमी पडतोय हा विषय खूप महत्वाचा आहे. असे अनेक वेळा दिसून आले आहे. तेलंगणाने आपल्या राज्यात ४२% आरक्षण लागू करताना काही विशिष्ट घटनात्मक तरतुदींचा आधार घेतला, तर मध्य प्रदेशमधील कमलनाथ सरकारने ओबीसी आरक्षणासाठी 14 ते 27 पर्यंत वाढ करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु महाराष्ट्रामध्ये सुद्धा ह्याच पॅटर्नची मागणी, म्हणजे संविधानापेक्षा कुठलंही राज्य सरकार, कुठलंही पक्षीय नेतृत्व हे मोठे नाही किंवा न्यायालयाच्या पुढे हा निर्णय जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं मराठा आरक्षणावरती सुद्धा आपल्याला साचेबद्ध अकॅडमिकलीच चर्चा करणं भाग आहे. रस्त्यावरची आंदोलनं सुद्धा महत्वाचीच, परंतु त्यालाही मर्यादा असाव्यात, कारण that is donkey work. आपण कुठपर्यंत गाढवपणा करणार आहोत? फक्त आणि फक्त रस्त्यावरचीच आंदोलन आपण किती दिवस करणार आहोत, ह्या दृष्टिकोनातून चर्चा होणं गरजेचं आहे. मराठा आरक्षण हा प्रश्न फक्त रस्त्यावरच्या आंदोलनातून जर सुटला असता तर मला वाटतं एवढे 40 वर्ष हा संघर्ष करावा लागला नसता. मराठा आरक्षणाचा इतिहास जर आपण पाहिला, न्यायालयीन अडथळे, पहिला न्यायालयीन अडथळा आपण अनेक वेळा पाहिला की 2018 मध्ये महाराष्ट्र सरकारने मराठा समाजाला स्वतंत्रपणे SEBC म्हणजे काय, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या म्हणून 16% जे आरक्षण दिलं, ते सर्वोच्च न्यायालयानं 50% आरक्षणाची जी कॅप आहे त्या कॅपच्या नावाखाली हे रद्द केलं. मग हे असंवैधानिक असेल तर आपल्याला निश्चितपणे आज केंद्रामध्ये, राज्यामध्ये भाजपचं सरकार आहे, आपण निश्चितपणे ही जी कॅप आहे घटना दुरुस्ती करून ही कॅप, ही जी अट आहे ती शिथिल करण्याची मागणी आपण का करू नये, हा एक मला प्रश्न पडतो. सध्याची आपली भूमिका काय असावी? ही जर आपण भूमिका घेतली की ही अट शिथिल करून घटना दुरुस्ती करा, तर निश्चितपणे सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये सकारात्मक पावलं पडताना दिसतील. मराठा आरक्षणाला टिकवण्यासाठी जे ऑलरेडी आरक्षण मिळाले आपल्याला, EWS असो, SEBC असो, हे आरक्षण टिकवण्याकरता सुधारणा आणि केंद्र सरकारची भूमिका जी आहे ती खूप महत्वाची. तेलंगणा आणि मध्य प्रदेशाप्रमाणे महाराष्ट्रालाही या आरक्षणासाठी काही उपाययोजना मी सुचवतो आहे. मग ह्या उपाययोजना कोणत्या असाव्यात? तर पहिली जी आहे ती मी सांगितली की घटना दुरुस्ती, संविधान दुरुस्ती. 50% आरक्षणाची जी मर्यादा आहे ती शिथिल करण्यासाठी केंद्र सरकारकडे संविधान दुरुस्तीची आपण मागणी पहिली गोष्ट करू शकतो. दुसरी गोष्ट कुठली आहे? डेटा आधारित अभ्यास. जसं आपण राणे समिती बघितली, गायकवाड कमिटी बघितली, आज संदीप शिंदे समितीच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला कुणबी नोंदी मिळाल्या. असं डेटा आधारित, हा डेटा सुद्धा खूप महत्वाचा आहे. कुणबी नोंदीचा डेटा महत्वाचा आहे, राणे समितीचा डेटा खूप महत्वाचा आहे, गायकवाड समितीचा सुद्धा अतिशय डेटा महत्वाचा आहे.
परंतु आपल्याला पूर्णपणे यश का मिळालं नाही याच्यावरती जर आपण विचार केला तर मराठा समाजाच्या सामाजिक आणि आर्थिक मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी नव्याने म्हणजे पुन्हा एकदा आपल्याला मजबूत अहवाल सादर करणे आवश्यक आहे, ज्यासाठी पुन्हा एकदा राज्य मागासवर्गीय आयोग एखादी कमिटी नेमणं हा आपल्याकडे पुन्हा एकदा पर्याय असू शकतो. आता EWS चा विषय, EWS विषयी अनेक जण समाधानी नाही की हे जे आरक्षण आहे ते आपल्याला पुरेसं नाही किंवा अनेक म्हणतात हे केंद्राचं आरक्षण आहे, पण I think EW आरक्षण सुद्धा खूप महत्वाचं आहे. आरक्षणाचा पर्याय मराठा समाजातील गरीब घटकांना आर्थिक दुर्बल जे घटक आहेत त्यांना EWS अंतर्गत लाभ मिळवून देण्यासाठी समाजाने प्रयत्न खूप कमी प्रमाणात केलेले दिसतात. आणि सामाजिक दबाव म्हणजे आज जर पाहिलं आपण तर सामाजिक दबाव मराठा समाजाचा हा कमी प्रमाणात झालेला दिसतो किंवा आंदोलन सुद्धा आपलं अनेकदा दिशाहीन झालेलं दिसतं. सरकारवर योग्य तो दबाव निर्माण करून संसद प्रामुख्याने आपण पाठीमागे जे अभ्यासक आहेत त्यांनी सुद्धा सांगितलं होतं की संसदेमध्ये जे लोक निवडून जातात त्या लोकांवरती आपला दबाव असणं गरजेचं आहे. रस्त्यावरती आपण किती दिवस डॉंकी वर्क करणार आहे, किती दिवस आंदोलन करणार आहे, किती दिवस आपले लोक तडीपार होणार आहेत, आपल्या लोकांवरती किती दिवस गुन्हे घ्यायचे, हाही प्रश्न खूप महत्वाचा आहे न्यायालयात. आणि दुसरी गोष्ट, संसदेत जसं आपण हा विषय आपला प्रभावपणे मांडणं गरजेचं आहे, तसंच राज्य शासनाच्या माध्यमातून हा विषय न्यायालयात सुद्धा प्रभावीपणे मांडणं गरजेचं आहे. त्यासाठी अभ्यासकांची भूमिका, जे जागरूक नागरिक आहेत आपल्या समाजातले, त्यांची खूप भूमिका महत्वाची आहे. एकंदरीत मध्य प्रदेश आणि तेलंगणा राज्यांनी आरक्षणाच्या बाबतीत आक्रमकपणे भूमिका जी घेतलेली आहे ती आपल्याकडे दिसत नाही. मात्र महाराष्ट्रानेही योग्य पद्धतीने घटनात्मक पातळीवर म्हणजे काय तर अकॅडमिक पद्धतीनेच आपल्याला रस्त्यावरती आंदोलन करून हा प्रश्न आपल्याला प्रभावपणे मांडता येणार नाहीये. योग्य पद्धतीने घटनात्मक पातळीवर प्रयत्न करून मराठा समाजाला आरक्षण मिळवून देण्याच्या दिशेने पुढे जायला हवे. आपण आज थांबलोय कुठे तर एखाद्या निर्णयाला आपण परत 10 वर्ष मागे जाण्यापेक्षा सकारात्मक पावलं उचलणं गरजेचं आहे, योग्य दिशेने पुढे जायला हवंय आणि ते पण घटनात्मक पातळीवरतीच होणं गरजेचं आहे. कारण आपलं आंदोलन जे आहे ते घटनात्मक पातळीवरच आहे. फक्त आंदोलन नव्हे तर राजकीय आणि कायदेशीर रणनीतीतून या प्रश्नाला तोडगा निघू शकतो. म्हणजे आंदोलन महत्वाचंच, पण फक्त आणि फक्त आंदोलन नको, that is donkey work. हे डॉंकी वर्क न करता आपल्याला राजकीय दबाव आणि कायदेशीर जे आहे रणनीती हे आखणं गरजेचं आहे, तरच ह्या प्रश्नावरती तोडगा निघू शकतो. आता कुणबी नोंदीचा विषय, मनोज जरांगे पाटील जे आहेत त्यांनी पुन्हा एकदा ऐतिहासिक दस्तऐवज म्हणजे गॅझेट आणि कुणबी नोंदीच्या आधारे 83 क्रमांकावरती घ्या. पण ह्याच्यामध्ये काही टेक्निकली बाबी आहेत. कुणबी नोंदी म्हणजे काय हे पहिलं समजून घेणं आवश्यक आहे. कुणबी ही ओबीसी प्रवर्गातील एक जात आहे. ऐतिहासिकदृष्ट्या कृषी व्यवसायाशी संबंधित आहे. म्हणजे ह्या जातीचा संबंध फक्त आणि फक्त कृषी व्यवसायाशी आहे. काही मराठा कुटुंबाच्या सरकारी नोंदीमध्ये त्यांना कुणबी म्हणून नोंदवलेले आढळते. म्हणजे ज्यांच्या कुणबी नोंदी आढळलेल्या आहेत अशी कुटुंब अशा कागदपत्रांच्या आधारे संबंधित व्यक्तींना ओबीसी प्रवर्गात समाविष्ट करून आरक्षणाचा लाभ दिला जातो आणि अनेकांनी ह्याचा लाभ घेतलेला आहे. निश्चितपणे आपल्या आंदोलनाचं हे यश आहे. गेले 20-25 वर्ष जे संघर्ष चाललाय त्याचं हे यश आहे, एकूण एका व्यक्तीचं नसावं. दुसरी गोष्ट, कुणबी नोंदीच्या संदर्भात संपूर्ण मराठा समाज ओबीसी होऊ शकतो का, हा एक प्रश्न आहे. न्यायालयाने मराठा समाज हा स्वतंत्रपणे मागास असल्याचा पुरेसा म्हणजे मराठा समाज हा ओबीसी मध्ये समाविष्ट होण्याकरता जो पुरेसा डेटा, जी आकडेवारी हवी आहे ती उपलब्ध नसल्यामुळे 16% आरक्षण आपलं जे एसईबीसी होतं ते रद्द करण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी मध्ये सरसकट समाविष्ट करणे कायदेशीरदृष्ट्या कठीण ठरलेलं आहे. तथापि ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना ओबीसी प्रवर्गात मान्यता मिळालेली आहे आणि ज्यांच्याकडे अशा नोंदी सापडतील त्यांना ही मान्यता मिळू शकते. आता तिसरा प्रश्न आपला, ज्यांच्याकडे कुणबी नोंदी नाहीत म्हणजे त्यामध्ये मी सुद्धा येतो, माझी कुणबी नोंद सापडलेलीच नाही, ठीक आहे. अनेक मराठा कुटुंब, असे अनेक कुटुंब आहेत की ज्यांची मराठा समाजातली कुणबी नोंद सापडलेली नाही. मग ह्या कुटुंबाकडे ही कुणबी नोंद नसणं म्हणजे काय, तर अनेक मराठा कुटुंबामध्ये कुणबी असल्याचे स्पष्ट करणारे ऐतिहासिक किंवा प्रशासकीय दस्तऐवज नाहीत. म्हणजे मनोज जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की गॅझेटियर, या गॅझेटियरमध्ये जो मराठा समाज ज्याची कुणबी नोंद सापडलेली नाही त्या अनुषंगाने काही पुरावे किंवा काही नोंदी आढळल्या तर सरसकट मराठा समाज हा ओबीसी मध्ये बसू शकतो, ही एक शक्यता नाकारता येत नाही. परंतु ऐतिहासिक गॅझेटियर किंवा प्रशासकीय दस्तऐवज जे आहेत त्याच्यामध्ये अशा नोंदी मिळू शकतात, त्यामुळे या बाबतीत सुद्धा आपण सकारात्मक असणे गरजेचं आहे.
म्हणजे समजा जर नाहीच मिळाले डॉक्युमेंट, तर अशा परिस्थितीत संपूर्ण मराठा समाज जो आहे तो कुणबी प्रवर्गात समाविष्ट होणं शक्य नाही, ही एक दुसरी शक्यता आहे. आणि जर आता अनेक ज्या कुणबी रेअर नोंदी आहेत, ज्या मराठा कुणबी, कुणबी मराठा किंवा हिंदू मराठा ही एकच आहे असं डॉक्युमेंटली जर आपण सिद्ध करू शकलो, ऐतिहासिक आणि प्रशासकीय दस्तऐवजाच्या ज्या रेअर कुणबी नोंदी आहेत अशा नोंदींच्या आधारे जर आपण न्यायालयात किंवा संसदेमध्ये जर आपण हा विषय व्यवस्थितपणे सादर केला, एक म्हणजे असे पुरावे गोळा करून त्याचा स्वतंत्र अहवाल करून जर तो न्यायालयात टिकला तर काही प्रमाणात आपल्या मराठा आरक्षणावरती आपली प्रगती होऊ शकते, ही एक शक्यता आहे. आता ह्याच्यामध्ये अनेक लोकांचं म्हणणं आहे की सरकार जे शासन आहे त्याची भूमिका काय असावी. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे केंद्रात आणि राज्यात सुद्धा भाजप सरकार आहे. घटना दुरुस्ती म्हणजे 52% मर्यादेची अट जी आहे ती शिथिल करून मराठा समाजाला वाढीव आरक्षण देता येऊ शकतं, ही पहिली शक्यता. पण दुसरी, सरकारची भूमिका इथून पुढे ऐतिहासिक नोंदी किंवा पुराव्यांच्या आधारे योग्य त्या मराठा गटांना, आता सरसकट मराठा समाजाला जर आरक्षण नाही देता येत मी म्हणतो, तर काही ऐतिहासिक पुरावे म्हणजे गॅझेटियरमध्ये काही नोंदी मिळू शकतात किंवा काही गैर नोंदी आहेत ज्याच्या आधारे काही ठराविक गट म्हणजे काही मराठा समाजाचे जे ठराविक गट आहेत जे आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत त्यांना सरसकट ओबीसी मध्ये टाकता येऊ शकतं, जे कुणबी प्रवर्गाच्या आधारेवरती म्हणजे कुणबी नोंदीच्या आधारेवरती होऊ शकतं. हे कुणबी प्रवर्गात, कुणबी जो ओबीसीचा प्रवर्ग आहे 83 क्रमांकावर जी कुणबी जात आहे म्हणजे ओबीसी मध्ये कुणबी नोंदीच्या आधारे ऐतिहासिक दस्तऐवजांच्या आधारे काही ठराविक मराठा गट जो आहे तो सरसकट ओबीसी मध्ये टाकता येऊ शकतो. नवीन सर्वेक्षण, फेर सर्वेक्षण करणं सुद्धा गरजेचं आहे. मराठा समाजाचं मागासलेपण जे आहे अशी यंत्रणा नाही ऍक्च्युअली आपल्याकडे. आता आपण मी मगाशी बोलल्याप्रमाणे 2024 ची सेन्सस जी आहे ती तेलंगणाची पूर्ण झाली, अजून महाराष्ट्राची सुरुवात नाही. म्हणजे आपण महाराष्ट्र जो आहे किंवा आपली अपडेटेड लोकशाही नाही, आपलं मोबाईलचं व्हर्जन सुद्धा आपण नेहमी बदलतो, गाड्या बदलतो, घरं बदलले जातात, पण लोकशाहीचं जे व्हर्जन आहे ते खूप आउटडेटेड आहे, ज्याच्यामुळं मराठा आरक्षणावरती गती मिळताना दिसत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय काय आहे तर एकंदरीत जे उपलब्ध आहेत दस्तऐवज किंवा प्रशासकीय कागदपत्र जे उपलब्ध आहेत त्याच्या आधारे न्यायालयीन लढ्यासाठी सक्षम कायदेशीर युक्तिवाद तयार करणे यासाठी बैठका होणं खूप महत्वाचं आहे. तज्ज्ञ लोकांची मदत, अभ्यासकांची मदत घेणं खूप गरजेचं आहे.
एकंदरीत फक्त कुणबी नोंदी असलेल्या मराठ्यांनाच ओबीसी आरक्षणाचा लाभ मिळू शकतो आता सध्या स्थितीला तरी. संपूर्ण मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गात सामील करणे हे न्यायालयीन आणि घटनात्मक दृष्टिकोनातून अवघड आत्ता जरी वाटत असलं तरी सुद्धा प्रयत्न केले तर निश्चितपणे आपल्याला त्याच्यामध्ये गती येत आहे. त्यामुळे मराठा समाजाने एकत्रितपणे शास्त्रशुद्ध अभ्यास, राजकीय दबाव आणि कायदेशीर लढाई यांचा मार्ग स्वीकारावा. म्हणजे आपल्याला वन अँड वन वे आपल्याला अकॅडमिकलीच आणि रस्त्यावरची लढाई आहे याची रणनीती ठरवावी लागणार आहे. एकत्रितपणे शास्त्रशुद्ध अभ्यास, राजकीय दबाव महत्वाचा आहे आणि कायदेशीर लढाई यांचाच मार्ग आपल्याला अवलंबावा लागणार आहे. त्याशिवाय ह्याच्यामध्ये आपल्याला प्रगती होणार नाही. मराठा आरक्षण हा संघर्ष जो आहे तो अजून संपलेला नाही, कारण 28% लोकसंख्या असणारा जो समाज गव्हर्नमेंटच्या डेटानुसार त्याला आज पाहिलं तर SEBC मधनं 10%, EWS मधनं नेमकं किती मिळतं याची सुद्धा आकडेवारी शासनाकडे पूर्ण नाही. त्याच्यामुळे 28% म्हणजे एकूण लोकसंख्येच्या 50% प्रमाणात जे संविधानिक तरतूद आहे आरक्षण मिळावं म्हणजे 28 निम्मे 14% तरी आरक्षण आहे का? निश्चितपणे मराठा समाज या बाबतीत निरक्षर दिसतो आणि एकत्रित येताना दिसत नाही. फक्त आणि फक्त आंदोलन ही दिशाहीन चाललेलं आहे. मला वाटतं मराठा अभ्यासकांनी, मराठा समाजातील सुज्ञ नागरिकांनी यावरती विचार करावा आणि येणाऱ्या काळामध्ये एकत्रितपणे शास्त्रशुद्ध जो डेटा आहे, शास्त्रशुद्ध म्हणजे संविधानिक दृष्टिकोनातून आपलं जे आरक्षण आहे ते न्यायालयीन प्रक्रियेमध्ये राजकीय पक्षांच्या माध्यमातून संवाद साधून कसं मिळवता येईल. रस्त्यावरचं आंदोलन तर चालूच आहे, परंतु न्यायालयीन लढाई खूप महत्वाची मला वाटतं. राजकीय दबाव सुद्धा महत्वाचा आहे, त्यावरती फोकस करून आपली रणनीती जी आहे ती तयार करावी लागणार आहे. किती दिवस आपण डॉक्टर करणार, एवढाच प्रश्न. धन्यवाद.